लगेचच्या लगेच पोरगं हॉस्टेलला टाकायला माणसाची तयारी होत नाही. मी 3 महिने माझ्या मनाची तयारी आधी केली, त्याच्यानंतर 4 महिने माझ्या मिस्टरांची तयारी केली. ते खूप रडायचे, ते नाही म्हणत होते पोराला हॉस्टेलला टाकायला.
का?
ते म्हणायचे माझं म्हणजे माझा काळजाचा तुकडा माझ्यापासून लांब नाही गेला पाहिजे.
चला पप्पा, डॉक्टर औषध मारलं चालत होतं.
चालत होतं, पण ते नाही म्हणायचे. त्यांची 4 महिने तयारी केली, त्यांची मानसिकता तयार करून घेतली, त्याची मेन तयारी केली की तू राहशील, पैसे भरायचे आणि.
काय नाही बाई तिथं बी.
नहीं, with gate pass from Bhujbal sir. Bhujbal sir उधर कबड में रहेगा.
ये.
आपल्या ठाऊकच आहे, आपण त्याच्या बौद्धिक विकासासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षा घेत असतो, वेगवेगळ्या प्रकारचं सर्वांगीण शिक्षण त्याला पुरवण्याचं काम आम्ही करत असतो. मात्र त्याला भौतिक सुविधा देखील प्राप्त व्हाव्या आणि भौतिक वातावरण देखील त्याच्या आसपास तयार व्हावं या निमित्ताने वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळे कार्य या ठिकाणी आम्ही करत असतो. आणि म्हणून त्याला तुमचा आधार, तुमचं सहकार्य सतत लाभत असतं. आणि म्हणून त्या निमित्ताने पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी विनंती करू इच्छितो, आपण जे काम या शालेय कॅम्पसमध्ये वातावरणामध्ये पार पडत आहे त्यास आपली आपली मदत, आपलं सहकार्य असंच राहावं अशी विनंती आहे. पुन्हा एकदा सर्व पालकांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. सहर्ष स्वागत आहे. आपण सर्व पालक आपल्या पाल्याच्या शैक्षणिक प्रगती संदर्भात अतिशय जागरूक आहात, याचा आम्हाला अतिशय आनंद आहे, कारण आपल्या पाल्याच्या प्रमाण जाणून घेतलेले आहे. आणि म्हणूनच पालकांच्या आग्रहास्तव आपण 1 फेब्रुवारी 2024 पासून त्यांची जागा शिकवणी म्हणजे ट्युशन देखील सुरू केलेलं आहे. आणि या ट्युशनमुळे या सर्व वीक असणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील पालकांकडून आम्हाला नवीन प्रवेशासाठी प्रतिसाद मिळतो आहे. त्यामध्ये आपला पाल्य वंचित राहू नये अशी अपेक्षा आहे आणि म्हणून देखील आपण पुढील वर्षासाठी प्रवेश परीक्षेसाठी नावनोंदणी त्वरित करावी अशी अपेक्षा आहे. पुढील वर्षासाठीच्या प्रवेशासाठीची प्रवेश परीक्षा रविवार दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी या ठिकाणी पार पडेल. याची.
दिनांक 5 एप्रिल 2024 असा निर्णय घेतलेला आहे. काही पालकांकडून आम्हास विनंती आणि सूचना करण्यात आली होती की लांबकोणी आम्हाला देखील किंबहुना चांगलं वाटणार नाही आणि म्हणून विनंती आहे, आजचा पालक भेट दिवस हा अंतिम दिवस आहे. यानंतर आपण वार्षिक परीक्षेनंतरच आपल्या पाल्यास घेण्यासाठी या प्रांगणामध्ये उपस्थित व्हायचं आहे. आजच्या पालक भेट दिनाच्या निमित्ताने उपस्थित होत असताना आपल्या पाल्यासाठी महत्वाच्या सूचना वजा काही कानमंत्र देखील आपण त्याला द्यायचे आहे, कारण वार्षिक परीक्षेत सामोरं जात असताना त्याची मानसिकता एका वेगळ्या प्रकारची असते आणि त्या मानसिकतेमध्ये आपण त्याला काही प्रेरणा शब्द देऊ शकला, त्याला मार्गदर्शन करू शकला आणि त्या शब्दांनुसार, त्या शब्दात मार्गदर्शनाने तो जर त्याच्या वार्षिक परीक्षेला करताना.
तर काय बदल चांगला वाटतो का पालकांना तो? हा, हा, तुम्ही एकाच गावचे का तुम्ही?
नाही, ते झाडं लहान अजून, ते मोठे झाले का चांगले चांगलं निसर्गरम्य ते.
आता आपल्या इथे हे ना नर्सरीवाले किंवा पालक त्यांना भेट द्यायची आपल्याला, आपल्याला तसं न्यूज घ्यायचे आणि कुठे नर्सरीसाठी आपल्याला काय करावं लागेल? आपल्या GPS माईची नर्सरी चालू करायची, सगळ्या प्रकारच्या झाडं. म्हणजे पालकाला जर वाटलं पालक तुम्ही आम्हाला झाड दिले, आम्ही तुम्हाला झाड देऊ, तर पालकाला सर मला हे झाड घेऊन जायचं, तुम्ही सर्व परत घेऊन जा. फक्त आम्ही 500 रुपये घेणार आहे का झाडाचे? कारण गार्डन मेंटेन करावं लागेल. 5 एकाच्या पर्यंत 5000 देतील.
छान सर.
माईक काय त्याला
हेच ला रे हो, सेल पॅकिंग करत होतो.
ताई होऊन तयार झाला तुमचा बाईट घ्यायला.
हो हो.
नाही नाही, त्या दिवशी बोलायचं सर त्यांना, पण ते नाही नाही, त्या तुम्हाला विचारतो सर, त्या मागं बसल्या
तुम्ही सांगितलं ना.
कृष्णा.
आणि मला ते शोधता शोधता
हा, आहे सर.
येस, विशेष म्हणजे त्या हाऊस वाईफ आहेत.
म्हणजे नाही झालं.
हो, म्हणजे काय बोलू, खरंच महत्वाचं आहे. आणि तुम्ही हाऊसवाईफ असताना आमच्या शाळेसंदर्भात इतकं तुमचं मत,
तुमचा मुलगा किती तुला?
माझा नववीला आहे.
तुमचा
माझा दास कृष्णा.
विशेष म्हणजे आज चांगले पालक, शेवटचा पालक भेटला उपस्थित.
सगळे आपल्या पाल्यांना जरा शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी पण
This is in front of your personal phone.
आहे.
Mike is coming.
हा.
नाही
हा.
न्यूज घ्या नाही का?
हो, मग ते पण खूप महत्वाचं आहे.
ते गेट कुठे? काय चव्हाण साहेब, 15 दिवसानंतर परत आले भेटायला.
कोणत्या क्लाससाठी नोंदणी केली? आठवीच्या
15 दिवसापूर्वी
नोंदणी केली का?
अच्छा, जास्त मिळालं डबल भेटायला.
माहिती दिली हो त्यांना सर्व.
त्याचे 5% वाढले पाहिजे परत.
कुठले? साटाण्याचे.
हो का? नाव नोंदणी केली का फुटबॉल? हा, मागायचं का नाही? सारखेच येतो का? Is very clever.
Hey Mohit, speak about the school on the spot.
Always speaks in English. हा,
Speak about the school on the spot. Chavan sir.
Yes, yes, change lot. खूप चेंज झालेला आहे त्याच्यामध्ये, खूप चेंज. तुमच्या मुलामध्ये बदल वाटतो का?
हा, येस.
हा, काय बदल वाटला?
आधीपेक्षा आता फरक वाटतो ना मार्कांमध्ये, ग्रोथ मध्ये.
ग्रोथ झालेला आहे एवढा निश्चित.
अच्छा, तुम्हाला काय चेंज म्हणायचा होता तुमच्या मुलामध्ये? काय झालं चेंज?
माझ्या मुलामध्ये झालेला चेंज असा आहे सर, मी मार्कांना व्हॅल्युएशन देत नाही. मेन म्हणजे मी माझं पोरगं फक्त संस्कार म्हणून इथं टाकलेलं आहे. आणि जो माझ्या मुलामध्ये आज दुसरीचा असताना पासून तो 11 एकरला पावडर मारायचा, बाग फवारायचा. मला अशी म्हणजे भीती वाटायची का नको त्याला काही आजार व्हायला, काही व्हायला अभ्यासात, म्हणजे तो स्कूलमध्ये गेला.
दुसरीला असताना औषध मारायचा.
हो, दुसरीला असताना पासून तो ट्रॅक्टर चालवायचा आणि त्याला मला असं वाटायचं का त्याला त्रास न व्हावा असं. त्यांच्या म्हणजे चॅलेंज केलं होतं त्याच्या प्रिन्सिपलनी मला, तुम्ही दिल्लीला जरी पोरगं नेऊन टाकलं ना म्हणे मॅडम, म्हणे तुमच्या पोरामध्ये बदल होणार नाही, तुम्ही मी कोऱ्या कागदावर सही करून देते. मला खूप टेन्शन
कुठे देते प्रिन्सिपल?
गोल्डन डेजच्या.
त्यांचा माझं एकदा बोलणं करून द्या ना.
आणि त्याच्यानंतर माझी बहीण इथं शिंदे, सर्वे शिंदेची मम्मी, तिने तिचं पोरग दुसरीपासून इथं टाकलेलं होतं. तर तिचं म्हणणं झालं, तुझा मुलगा अभ्यास करत नाहीये, काय नेमकं वातावरण बिघडलं, पोरांमध्ये जाणं बोलणं म्हणजे त्याचं बिहेवियर खूप बदलून गेलं होतं. मला टेन्शन यायचं, मी रोज त्याला मार द्यायची, रोज. एकही असा दिवस जात नव्हता का त्याने कधी मार खाल्लेला नाही. मला 7 वाजले का टेन्शन यायचं का माझ्या मुलामध्ये आज कोणाची कंप्लेंट येते का त्याच्याविषयी, का साहिलने आज हे केलंय.
रोज 7 वाजले का मला फोन यायचा रोज. खूप 8 दिवस टेन्शन मध्ये, 10 दिवस खूप. मी त्याला माझ्यापासून म्हणजे लगेचच्या लगेच पोरगं हॉस्टेलला टाकायला माणसाची तयारी होत नाही. मी 3 महिने माझ्या मनाची तयारी आधी केली, त्याच्यानंतर 4 महिने माझ्या मिस्टरांची तयारी केली. ते खूप रडायचे, ते नाही म्हणत होते पोराला हॉस्टेलला टाकायला.
का?
ते म्हणायचे माझं म्हणजे माझा काळजाचा तुकडा माझ्यापासून लांब नाही गेला पाहिजे.
चला पप्पा, डॉक्टर औषध मारलं चालत होतं.
चालत होतं, पण ते नाही म्हणायचे. त्यांची 4 महिने तयारी केली, त्यांची मानसिकता तयार करून घेतली, त्याची मेन तयारी केली का तू राहशील, पैसे भरायचे. आणि आज सर तुम्हाला सांगते, त्याच्या पप्पांची तब्येत बरी नसती आता. आम्ही 2-2.5 लाख रुपये त्याच्या पप्पांना खर्च केलाय.
काय झालं?
त्यांचं म्हणजे अटॅक आला त्यांना, त्यांना खर्च केला आम्ही. ते आता ह्या पॅरेंट मिटिंगला आलेले नाही. तर त्यांचं एकच म्हणणं आहे का माझ्या मुलाने मार्क कमवले नाही चालतील, फक्त माणूस बनला पाहिजे.
माणूस बनला पाहिजे. आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की ही शाळा ज्यांनी स्थापन केली कर्मवीर शंकररावजी काळे साहेब, ही फक्त ग्रामीण भागातील गरीब विद्यार्थ्यांसाठी स्थापन केली. आणि तुमच्या या शब्दांनी आम्हाला या गोष्टीची खूप प्रेरणा मिळते आणि अभिमान वाटतो. आणि या निमित्ताने आम्हाला आज त्यांची आठवण काढावीशी वाटते.
मी ज्यावेळेस मी भुजबळ सरांना पण सांगेल, ज्या दिवशी मी ऍडमिशन घ्यायला आले होते भुजबळ सरांना तुम्ही विचारू शकता, मी त्यांना एकच म्हटले होते का सर मला मार्क कमी पडले पोराला चालतील, पण माझ्या मुलामध्ये जो चेंजेस झाला.
खरं
अहो सर मला विशेष वाटतं का माझा मुलगा म्हणतोय त्याच्या पप्पांना, पप्पा पॅरेंट्स मिटिंगला खाऊ कमी आणा, पप्पा तुमच्याकडे पैसे राहते नाही. त्याच्या पप्पांना अक्षरशः रडू येतं का माझं पोरग 6वीला असताना असं बोलतंय.
खरं तर मी सगळ्या पालकांना विनंती करतो की आपण त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा की त्यांनी ज्या पद्धतीने या शाळेवर विश्वास दाखवला आणि जो परिणाम आज तुम्ही या बाळाकडे पहा, त्याला कुणी रडायला सांगितलेलं नाही.
त्याला एक सब्जेक्टला मार्क्स कमी सर. आता मी म्हणत नाही त्याला मार्क कमी म्हणून तो रडला, थोडासा वाईट वाटलं त्याला, मला एक सब्जेक्टला मार्क कमी, पण विषय नाही, त्याच्याकडे अजून 1 महिना आहे, तो करू शकतो. पण एक असं आहे का त्याच्यात बोलण्यात आणि त्याच्या वागण्यात जो फरक जाणवतोय ना, तो आज मळ्यात बी तुम्ही तो इतका वात्रट होता ना त्याला, म्हणजे त्याला समोरून पाहिलं का साहिल आला, अक्षरशः अंगाला काटा यायचा, तो पटकन बोलला काय बोलून जाईल. आता जेव्हा तो घरी येतो ना सुट्टींमध्ये, त्यावेळेस त्याच्याकडे त्याला भेटायला बाहेरून माणसं येतात का त्याच्यात झालेला बदल.
वा वा.
त्याच्यानंतर त्याच्या चुलत भाऊ आज आता 7वीच्या क्लासमध्ये त्याला या वर्षी टाकलंय ना, आता सुद्धा म्हणजे ऍडमिशनची त्याच्यात झालेला बदल पाहून बाकीची ऍडमिशनची तयारी चालू आहे.
आमच्यासाठी हे तुमचं जे काम आहे, तुमचे जे शब्द आहे, आमच्यासाठी प्रेरणा आहे. आणि अशा प्रकारचे अनेक विद्यार्थी जे खरंच या गोष्टीसाठी जे लायबल आहेत, मात्र त्यांना ते शिक्षण बाहेर मिळत नाही, त्यासाठी आदरणीय प्राचार्य सर आमचं संपूर्ण मॅनेजमेंट नेहमी तत्पर आहे.
मला म्हणजे मी ॲन्युअल फंक्शनला सुद्धा सर मला बोलायचं होतं, कारण मी म्हणजे कोणी कोणी कसं म्हणतं पोरगं घरी अभ्यास करत नाही, मार्क पडते नाही, असं नाही. पण जे कोरोनाच्या काळामध्ये पोरांकडे दुर्लक्ष झालेलं आहे ना, ते मी सांगते एकाच वर्षात माझ्या पोरांनी ते भरून काढलेलं आहे. कारण वागण्याचे पण हे दुसरं वर्ष आहे, मागच्या वर्षी टाकलं हो, म्हणजे हे पहिल्याच वर्षी मला फरक जाणवला होता, ते पण 3च महिन्यात, पहिल्या 3 महिन्यात मला फरक जाणवला.
किती किती वर्ष झालं तरी टाकून? 2 वर्षामध्ये तुम्हाला फरक जाणवला.
त्याच्यानंतर 1 वर्षात तर माझं वालं ठीक आहे ना, आता म्हणजे
हा,
आणि म्हणजे मला असं म्हणायचं होतं की सर, जेव्हा मी माझ्या लहान म्हणजे माझ्या त्याला टाकायला पण मी माझ्या लहान बहिणीचे आभार व्यक्त करेन, कारण तिने मला फोर्स केला होता की तू थोडी माझ्या म्हणजे परिस्थिती सर, माझे पैसे भरायला सुद्धा माझी ऐपत नाहीये. मी, माझी आई, माझा भाऊ आणि आम्ही असे तिघं मिळून त्याची फी भरतो.
म्हणजे तुमच्या वतीने तुम्ही सगळ्या पालकांना सांगू शकता की ही शाळा आपल्या मुलांमध्ये बौद्धिक आणि भौतिक बदल करू शकते.
खूप जबरदस्त आहे.
बिलकुल बिलकुल करू शकते सर, बिलकुल एकदम करू शकते मुलांमध्ये.
हा, काही पालकांना काही आढळण्याच्या बद्दल काही
नाही,
नाही, काय अजिबात नाही.
दुमत?
एकदम.
त्यांच्या जे व्यथा आहे ते आमची सेम कंडिशन.
आम्ही एकच सांगतो का इथं आम्हाला मुलांमध्ये बौद्धिक आणि भौतिक बदल करायचा आहे.
भौतिक
आजच्या ज्यांनी जो अनुभव त्यांनी ताईंनी आता तो अनुभव सांगितला,
बाकी तुमचा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे
काहीच
मला बी अनुभव
नाही, नाही, तो
आला म्हणजे
फक्त
ऑटोमॅटिक
सेम अनुभव,
ही महत्वाची गोष्ट.
होणार.
सेम.
या वयामध्ये
बघा, पैसा सगळीकडे पुरवतो, पैसा सगळीकडे दिला जातो, पण पैशाबरोबर त्याचा आउटपुट जो तुमच्या मुलांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये असायला हवा तो मिळाला पाहिजे.
आणि तुमच्या स्कूलमध्ये काय पर्सेंटेज पर्सेंटेज मेन पोरं लाईन लागायला पाहिजे हे महत्व.
येस, या वयामध्ये त्यांच्यामध्ये ताई सांगतात हा बदल होणार गरजेचा आहे.
बदल होणं बरोबर.
मी बी या वयामध्ये या शाळेत आलोय,
तो कितवीला आता?
सहावी.
मी बी याच्यापेक्षा टुकार होतो बरं का.
कारण की सहावी आणि सातवीची बॅच आहे ती कोरोनामुळे थोडी डिस्टर्ब झाली बॅच.
माझा ऐका, मी बी याच्यासारखा टुकार होतो. टुकार म्हणजे असं मार्क याला दगड मार, त्याला दगड मार, ह्याच कार्यामध्ये माणूस जातो.
आपल्यामध्ये किती मार्क कमी पडले माहिती का?
आम्ही
आणि सांगायला तुम्हाला आता मुद्दाम सांगतो की सरांबद्दल मुद्दाम सांगतो ज्या पद्धतीने सर याच काळामध्ये इथं आले होते आणि या शाळेतील पहिली बॅचचे जे विद्यार्थी आहेत आणि ते विद्यार्थी म्हणून याच शाळेत शिकले आणि प्राचार्य म्हणून याच शाळेत रिटायर झाले आणि म्हणून या शाळेतल्या प्रत्येक विद्यार्थ्याची व्यथा त्यांना माहिती आहे, यांना काय द्यायला पाहिजे ते माहिती आहे आणि म्हणून ते पूरक गोष्टी त्यांच्यापर्यंत आता पोहोचत आहेत. आणि हे जे तुमचे अभिप्राय आम्हाला मिळत आहेत ना, या अभिप्राय त्याचंच कारण आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, आमच्या प्राचार्य सरांसाठी नक्की टाळ्या वाजवा आपण सगळ्यांनी. कारण बघा, या पद्धतीचं शिक्षण तुमच्यापर्यंत कोणी पण ते जे रूट पासून द्यायला पाहिजे, जे पायाभूत तुमची
नाही,
बरं, सगळ्या पालकांचे अनुभव येत आहेत, जे बोलतात ते बरोबर आहे ना? म्हणजे असं बघा, आम्ही त्यांना सांगितलेलं नाही तुम्ही बोला असं अजिबात नाही, तुम्ही उत्स्फूर्तपणे तुम्ही बोला.
आम्हाला जास्त सर, आम्हाला जास्त, आम्हाला माहिती, आम्हाला जास्त.
खूप जुने पालक हे तर अक्षरशः खूप लहानपणापासून यांची मुलं आमच्याकडे आहेत. म्हणजे पालक जर 10-10 वर्षानंतरही तेच एक्सप्रेशन, तेच अभिप्राय देत असतील तर नक्कीच आम्ही आमच्या कार्यामध्ये सक्सेस होत आहोत.
हे सगळं शिक्षणाचं फलित आहे. मी फक्त यांना मार्गदर्शन करतो, त्यांना करतो, बाकीचे कार्यवाही सगळे ते करून घेतात. आणि तुमचे मुलं ऐकतात, ऐकतात ते महत्वाचं आहे.
नक्की ते
मस्ती बी करतात असं नाही, पण जी मस्ती घरी करतात ती इथं करत करत.
आणि ते ऐकतात म्हणजे ते पालकांचे संस्कारही तेवढेच महत्वाचे. तुम्ही सर्वांनी त्यांच्यावर संस्कारही त्याच पद्धतीने केले म्हणून तुमचंही खरंच खूप खूप अभिनंदन असायला पाहिजे.
आणि म्हणून शाळा तुम्हाला वेळोवेळी जे अटी घालते ना त्याची पूर्तता करा, बाकी काही करू नका.
आणि म्हणून आता सर अनाऊन्स करतो, डिमांड ड्राफ्ट तू आपल्याला पेमेंट करायचं आहे. इथून पुढं मुलांना ते का तुमचा फीचा विषयच निघाला नाही पाहिजे. मग तुम्ही म्हटलं नाही का तुम्ही पैसे कुठून आणणार, हा विषय त्याच्यापर्यंत गेलाच नाही पाहिजे. तेवढं पालकांनी अलर्ट व्हायचं आहे. तेवढं जर तुम्ही अलर्ट झाले तर तुमचे मुलं अजून भरारी घेतील.
अहो, माझा मुलगा सर म्हणजे तुमच्या शिंदे मॅम एक्सपायर झाल्या होत्या त्यावेळेस जो तो सुट्टीवर आला ना, अक्षरशः तो रडत होता, म्हणे आमच्या क्लास टीचर एक्सपायर झाल्या आणि मी त्यांना रोज, त्या मला रोज
इकडून तिकडून चला इकडून.
हे घ्या
अरे वा वा,
पुढचे आणून देणे, हे करणे.
सगळं खूप रडायचा, घरी आल्यावर सुद्धा खूप रडायचा तो.
हा ना,
वा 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 वा.
आणि म्हणजे सर आम्ही म्हणजे काही हायफाय शेतकरी किंवा हायफाय, आम्ही खूप मिडल क्लास घरांमधले, पण आपल्याला
आपला तो गॅदरिंगचा कार्यक्रम झाला, सगळ्यांना आवडला का तो?
हो, खूप छान होता.
हो का?
मनसामध्ये होता त्याच्या म्हणजे घरच्या मी कमीत कमी 10 दिवस त्याचा स्टेटस ठेवत होते.
पलीकडून गेट पास चालू दिलं.
विज्ञान शासकीय वरदान बरं का. आधी मी मुख्यमंत्री झालो तर
अरे वा वा, क्या बात.
नाही, तुम्ही ऐकलं नाही का?
आमच्याकडे खूप स्पर्धा झाल्या या निमित्ताने, अतिशय सुंदर सुंदर कार्यक्रम होते. हो का? कादवा कारखाना गाजवणारे माणूस.
झालेल्या कारखान्यात पाडणार आहे. 75 वर्ष राजकारण त्या घरात.
आम्ही
झालं बाबा, आता उशिरा जाईल गावचे पावले मावशे.
सर्व आपले जे सर्व आपले सर दिंडोरी.
पठाण सर, पठाण सर.
स्वागत आहे. पालकांना विनंती आहे, आपण आपल्या पाल्यास घेऊन कृपया उन्हामध्ये उभे राहू नका.